जातेगावला जाताना मनमाड, नांदगाव आणि नांदगाव नंतर मग औरंगाबाद रोडनी कसारी या ठिकाणी जावं लागतं आणि कसारीहून सोळा किलोमीटर जातेगाव आणि पुढं तो रस्ता जो आहे तो बोलठाणला जातो. मध्ये एक ढेकू म्हणून देखील गाव लागतं. तर त्या रस्त्याने आम्ही आता चाललेलो आहे. पिकं खूप छान आहे, फक्त पावसाची गरज आहे. वर आभाळ देखील आलेलं आहे, फक्त या आभाळातून पाणी खाली पडलं पाहिजे लवकर. आणि म्हणजे खरं आज श्रावणी सोमवार महादेव या भागातील शेतकरी वर्गाला पावेल असं चित्र आहे. मक्का ज्या आहेत त्या फुलाऱ्यामध्ये आहे, कणीस फेकण्याच्या तयारीत आहे आणि पावसाची अत्यंत गरज आहे, नाहीतर मग हे कणीस देखील लहान येईल. आणि बघा पायी पायी रिटर्न निघालेले आहेत. अजून चौदा पंधरा किलोमीटर बाकी आहे. या छोट्या टेम्पोमध्ये बघा वर बसलेले आहेत माणसं, मुलं. या गर्दीवरूनच असं वाटतंय की खूप मोठी गर्दी असेल आज तिसरा श्रावणी सोमवार आणि भरपूर गर्दी असेल, कारण की बऱ्याच लांबून भाविक पायी पायी निघालेले आहेत जातेगावला पिनाकेश्वर महादेव मंदिर. आणि जातेगावला जाताना बघा छान छान या मस्त मस्त टेकड्या आणि काही सुंदर बंधारा आहे, फुल भरलेला आहे पाण्याने.
डॅम आला होता.
आ हा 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 लईच भारी आहे. वा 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 वा, लय भारी लय भारी, खूप सुंदर. आणि नागमोडी वळण घेत आम्ही निघालेलो आहोत जातेगावला. अनेक जण मुलं बघा या ठिकाणी दमलेले आहेत आणि थांबलेले आहेत. जसं जसं आता आम्ही पुढे निघालेलो आहे तस तशी गर्दी वाढत चाललेली आहे आणि अजून तर भरपूर लांब जायचं आहे. गाड्या तर इथूनच पार्किंग,
पार्किंग तर इथूनच आहे हो.
हो इथूनच पार्किंग फुल झालेली आहे.
इथून जवळ असेल वाटतं, पायी वाट असेल, पायी वाट.
नाही ना,
नाही नाही, एवढं लोक. अहो, पुढे ट्रॅफिक जाम आहे, ट्रक आलाय तिकडून.
आणि इथूनच ट्रॉफिक जाम झालेले आहे. बापरे, खूपच लांब वाटतंय. इथून अजून चौदा किलोमीटर लांब आहे आणि ट्रॉफिक इथूनच जाम झालेले आहे.
बघता का गाडी काय
हां, जातेगाव सोळा नाही एक पॉईंट सहा असं दिसतंय, कारण इथूनच ट्रॉफिक जाम झालेली आहे.
चार चार जण मोटरसायकलवर.
अरे थोडं थांबा ना थोडस दादांना.
रस्ता जाम झाल्यामुळे बघा हे नागरिक कुठून चाललेले मुलं शेतातून चाललेले आहे. <laughs> विलाज नाहीये.
ते पाय येणार आहे बी त्याच्यात जाऊन. पाय ते पाय.
शेवटी अडीच तासानंतर आम्ही निघालेलो आहोत. पावणे तीन झालेले आहे. अजून जातेगावला पंधरा किलोमीटर बाकी आहे आणि कसारीच्या या घाटातून आता रस्ता पुढे निघालेला आहे. एकदाची सुटका झालेली आहे दादांनो आमची. छान छान निसर्ग आहे बघा.
पैसा निघणार का नाही निघणार ते भेटण्यात ना ते संदीप.
थोडं बोर झालेलो आहे आम्ही, आभाळ भरपूर आलेला आहे. झालं का दर्शन? जातेगावला गेले होते का? झालं झालं. बघा परत पुढे ट्रॉफिक आहे. कसारी घाटातून दिसणारे सुंदर दृश्य. कुठली देवी म्हणले? चंद्रशरी देवी. या ठिकाणी घाटात देखील दोघी बाजूने वाहने लागलेली आहेत. मस्त मस्त टेकड्या आहे. जणू असं वाटतं की आम्ही ले लद्दाखलाच आल्यासारखं वाटतंय. हं? पाऊस थोडा कमी आहे. आणि बघा, आणि लद्दाख सारखं का वाटतं की या ठिकाणी पाऊस जर का असला तरी गवत वगैरे वाटत नाही आणि सर्व एकदम अजूनही जी जमीन आहे ती झाकलेली नाही आहे, माती दिसते, खडकाळ जमीन आहे. आणि लद्दाखला देखील अशाच उंच उंच छान छान टेकड्या लागतात. एक पावसाचं सबकं येऊन गेलंय, त्यामुळे जरा गारवा झालेला आहे हवेमध्ये. परंतु दोन अडीच तास मध्ये ट्रॉफिक मध्ये अडकल्यानंतर व्हिडिओ काढायचा सुद्धा इच्छा राहिली नाहीये, पण काढतोय व्हिडिओ आम्ही. कावड आहे या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये जी जमीन आहे वनीकरणाची ती खूप मोठी आहे. आणि या ठिकाणी भांड साहेबांचं म्हणणं आहे की औद्योगिक वसाहत या ठिकाणी आली पाहिजे, इंडस्ट्रीज आली पाहिजे. या ठिकाणी पाणी कमी आहे, परंतु पाणी आणता येईल, परंतु जमीन भेटणार नाही. त्यामुळे खरोखर सरकारने विचार केला पाहिजे की एम I D C आली पाहिजे या ठिकाणी. खूप मोठ्या प्रमाणात मुबलक अशी जमीन आहे आणि जवळच इकडे संभाजीनगर आहे, या बाजूने नांदगाव आहे, एका साईडने चाळीसगाव देखील आहे.
चांगलं डेव्हलप होईल.
एम I D C चांगल्या प्रकारे या ठिकाणी डेव्हलप होऊ शकते. तसेच छोटे छोटे तलाव देखील आहे.
जनार्दन स्वामी महाराज बांधलेले
बंद कर.
हे मंदिर. जंगल रस्ता आहे का?
हो.
हे लोक खालूनच पाहिजे.
हर हर महादेव.
हर हर
आणि आम्ही आता जातेगाववरून पिनाकेश्वर मंदिरकडे पोचत आहोत. पूर्ण ट्रॉफिक जाम आहे. अजूनही दुपारचे साडेतीन झालेले आहेत, तरी देखील रस्त्याने खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. मोटरसायकल आहेत, तसं ट्रॉफिक देखील अनेक ठिकाणी थांबवलेली आहे. पार्किंग करून नागरिक वर गेलेले आहे. आणि हे बघा मंदिर दिसतंय इथे महादेव बाबा. या ठिकाणी आता आम्हाला जायचं आहे. रस्ता खराब आहे.
त्याच्यावर प्रमोशन होऊन गेलं.
एक नंबर आणि तीन नंबर पार्किंग आहे.
हे बघा कसं
हा, हे बघा, हे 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 जे आहे ना, हे आता कावडवाले.
हे कावडवाले.
एकोणावीसशे त्रेसष्ट साली हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. संत जनार्दन स्वामींनी हे मंदिर बांधलेलं आहे.
क्लच दाबूया, पूर्ण क्लच दाबा.
स्वयंभू असं हे देवस्थान. मी देखील पाच सहा वर्षानंतर आता प्रथम चाललेलो आहे. महादेवाच्या डोंगरावरून दिसणारं हे दृश्य आणि फुल घामोघाम झालेलो आहे आम्ही. अजूनही मंदिर भरपूर लांब आहे. हा बम बम बोले, ओम नमः शिवाय. बरेच दिवस झाले, त्यानंतर आम्ही आज पुन्हा एकदा मोठ्या महादेवाचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. गर्दी भरपूर आहे. विविध फळ विक्रेते आलेले आहेत. चला मीरा, लय उशीर झाला, थोडं परत जाऊ दे, नाही चिंता करा त्यांची.
मी तेच म्हणते अडीचशे अडीच फुल झाले याला. हा मग फुल झाले.
दुकानं भरपूर लागलीत म्हटलं.
आणि मग या ठिकाणी मस्त सेल्फी फोटो घेतलेले आहे. छान छान मोठ्या प्रमाणात प्लास्टिक इकडं तिकडे सर्वीकडं अस्तव्यस्त पडलेले होते. एवढीच गोष्ट जरा मनात खटकली आणि आम्ही ग्रुपने फोटो घेतलेला आहे सेल्फी. आणि खूप छान असं महादेवाचं मंदिर आहे, निसर्ग आहे, पण या निसर्गात प्लास्टिक मोठ्या प्रमाणात पडल्यामुळे थोडंसं मनाला वाईट वाटलं. काहीतरी पर्यायी व्यवस्था केली पाहिजे खाण्यासाठी आणि व्यावसायिकांना बी व्यवसाय भेटला पाहिजे, परंतु पर्यायी प्लास्टिकचा वापर न करता काहीतरी काचेच्या वस्तू, कागद पिशवी याचा वापर व्हावा. किती सुंदर आहे बघा निसर्ग, लय भारी हो, लय छान आहे.
बोले बोले महादेव महादेव बोले बोले.
महादेवाच्या डोंगरावरून दिसणारे हे दृश्य खूपच भारी.
इथं कुंड आहे बघा.
या ठिकाणी एक पुरातन असं कुंड आहे पाण्याचं आणि या कुंडातून पाणी काढतात भाविक आणि तीर्थ घरी घेऊन जातात. खूप छान आहे.
आणि शेवटी मंदिराजवळ पोहोचलेलो आहे. नाशिकवरून सकाळी साडेआठ वाजता निघालेलो होतो आणि बम बम बोले आणि पुरातन काळातील हे भोलेनाथ महाराजांच्या मंदिरामध्ये आम्ही आलेलो आहोत. एकोणावीसशे त्रेसष्ट साली हे मंदिर बांधलेलं आहे आणि संत जनार्दन स्वामी यांनी बांधलेलं आहे. जातेगावचे जे गावकरी आहेत, पुढारी मंडळी वगैरे, ते सर्व गावकऱ्यांनी हे छानसं मंदिर बांधलेलं आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासून श्रावण महिन्यामध्ये मोठी यात्रा या ठिकाणी भरत असते आणि महाराष्ट्रातून नव्हे तर देश विदेशातून देखील भाविक या ठिकाणी येतात, कारण की हे जे मंदिर आहे हे भारतातील एकमेव मंदिर आहे, स्वयंभू आहे असं सांगण्यात येतं की स्वयंभू आणि एकमेव भारतातील मंदिर आहे.
आणि छानपैकी या ठिकाणी फोटो घेतलेला आहे मीराचा, परंतु खाली सर्व प्लास्टिक आहे आणि या प्लास्टिकचा देखील फोटो
हा, अवघड आहे प्लास्टिक.
कारण की पुढच्या वर्षी या ठिकाणी प्लास्टिकचा वापर कमी व्हावा अशी माझी इच्छा आहे.
मीरा, थांब इथे.
दाखवली. सकाळी आठ वाजेपासून निघालेलो होतो आणि आता पाच साडेपाच झालेले होते, म्हणजे तीन तास थांबावं लागलं. त्यामुळे असं वाटलं की आपण पत्रकार आहोत आणि मग इथे या ठिकाणी यात्रा आणि खूप छान असं नियोजन आहे, तर आपण संस्थानला भेटूया आणि आपलं जर का लवकर दर्शन झालं तर खूप बरं होईल. त्यामुळे संस्थांच्या जे ट्रस्टी होते त्यांना मी विचारलं की दादांनो मला जाऊ द्या, माझ्याबरोबर अजून दोन तीन जण आहे, बराच वेळ झालेला आहे, आम्ही निघालेलो आहे, परत नाशिकला जायचं आहे. परंतु या दादांनी सांगितलं चावी पोलिसांकडे आहे, पोलिसांनी सांगितलं की चावी त्यांच्याकडे आहे आणि मध्ये तुम्हाला जाऊ देणार नाही, दुसरे लोक परत बोलतील. मी म्हणलो मीडियासाठी काही व्यवस्था केली असेल तुम्ही, ते बोलले नाही नाही काही व्यवस्था केलेली नाही. आणि त्यामुळे मग आम्ही रांगेतूनच दर्शन घेण्याचं ठरवलं आणि मग या ठिकाणी देखील सव्वा ते दीड तास दर्शनासाठी लागला. याच ठिकाणी पावणे सात वाजले आम्हाला आणि मग आम्ही वापस निघालो. आणि श्रावणी सोमवार होता, आमच्यामध्ये सहा जणांपैकी चार जणांचा आणि उपास असल्यामुळे लागलेल्या होत्या.
दर्शन झाल्यावर भुका देखील.
आणि खरं तर मग नंतर आम्हाला खूप खूप भूक लागलेली होती, उपास सोडायचा होता. बघा, रांगेतूनच छानपैकी दर्शन घेतलेलं आहे. आणि मध्ये दोन तीन तास महादेव चंद्रेश्वर मंदिर या ठिकाणी ट्रॅफिक जाम असल्यामुळे गेलेले होते, त्यामुळे पूर्ण चेहरा उतरून गेलेला होता आणि हिंमत नव्हती राहिलेली, बोर झालेलो होतो.
काय वाटतंय तुम्हाला आज इथे पिनाकेश्वर मंदिरात आलेले आहात तुम्ही दर्शनासाठी?
आम्हाला खूप आनंद वाटला महादेव मंदिरामध्ये आ- आल्यानंतर.
इथली व्यवस्था वगैरे कशी आहे?
एकदम व्यवस्थित आहे, एकदम भारी.
हो का?
किती लांबून पायी पायी सांगा ना. आम्ही पाच किलोमीटरहून पायी पायी आलेलो आहे.
गाड्या कुठे लावल्या?
गाड्या थोड्या साईड मध्ये लावलेल्या आहे.
हा,
खूप आनंद झालेला आहे.
पार्किंग काय पे पार्किंग होती का फ्री होतं?
हो, free parking, free
Free parking.
या ठिकाणी काही ट्रस्टी व त्याचप्रमाणे पोलिसांचं लक्ष नसल्यामुळे काही भाविकांनी या ठिकाणी जे तारेचं कंपाऊंड आहे ते तोडलेलं आहे आणि त्याच ठिकाणाहून बघा महिला पुरुष असे उतरत आहे जीव धोक्यात घालून आणि मध्ये येत आहेत. काही ठिकाणी थोडंसं नियोजनाचा अभाव होणार, शेवटी पब्लिक आहे.
बम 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 हर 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 महादेव महादेव.
तसं मी चाळीसगाव तालुक्यातील करजगावचा आणि मी करजगाववरून चार पाच वेळेस आलेलो आहे पायी पायी महादेवाला. त्यावेळेस लग्न झालेलं नव्हतं आणि आम्ही बघा सकाळी सहा वाजताच निघायचो, आई डब्बा करून द्यायची आणि मग आम्ही म्हैस घाट मार्गे यायचो. करजगावपासून जवळपास पाच सहा किलोमीटर हा म्हैस घाटाचा डोंगर आणि तो डोंगर चढायचा आणि मग नंतर पुन्हा दुसरा डोंगर. मग असे दोन तीन डोंगर चढून निसर्गाचा आनंद घेऊन पायवाटेने आम्ही येत होतो आणि मध्ये आडीशिडी लागायची, याच ठिकाणी जेवण वगैरे करायचो आणि मग पुढे मंदिरात यायचो. मंदिरात दर्शन घेतलं, एखादा तास थांबलो की पुन्हा निघायचो आणि संध्याकाळी सात वाजेपर्यंत करजगाव करजगाव या ठिकाणी पोचत असायचो. मला वाटतं जवळपास येऊन जाऊन सतरा अठरा किलोमीटर एका बाजूने असेल. दररोजचं पस्तीस चाळीस किलोमीटर मग आम्ही जात होतो आणि गेल्यानंतर अंगात ताप आल्यासारखा यायचा, एखादी गोळी घ्यायची, गरम पाण्यात पाय टा ठेवायचे आणि पण दर्शन घेऊन आनंद व्हायचा खूप खूप छान छान. चला, आम्ही देखील देवाने परीक्षा घेतली आणि मेहनत घेऊन आणि कष्ट म्हणजे कष्टच म्हणावं लागतील करून महादेवाचं दर्शन घेतलेलं आहे आणि आपल्यासाठी खास दर्शन आणलेले आहे. आपण देखील महादेवाचं दर्शन घ्या. म्हणा बम बम बोले हर हर महादेव, जय पिनाकेश्वर महाराज की जय. छान छान आमची ट्रिप झाली, मस्त मस्त दर्शन झालं, लय भारी. आणि त्यानंतर आम्ही मग परधाडी मार्गे नस्तनपूर या ठिकाणी गेलो. रात्री नऊ वाजले होते आणि मंदिर बंद होतं, परंतु दर्शन घेतलं आणि रात्री दहा साडेदहा वाजता हॉटेल आमंत्रण या ठिकाणी उपास सोडले. बाजरीच्या मस्त मस्त भाकरी, पोळ्या, शेवभाजी आणि रात्री अडीच वाजता नाशिकला पोहोचलो. छानशी ट्रीप अशी ही.